अ, नाशिक महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा मूल अंदाजपत्रक आज इथे मांडलं गेलं आहे आणि त्याच्यात टोटल तरतूद जी अपेक्षित खर्चाची आहे ते तीन हजार त्रेपन्न कोटीची ठेवलेली आहे. आणि याच्यात जे वैशिष्ट्य कामे आम्ही अ, हाती घेणार आहोत, त्याच्यात एक सगळ्यात मोठा असा आहे की सिंहस्थसाठी जे कॅपिटल इंटेन्सिव्ह कामे आहे, ज्याचा लाभ पुढचे दहा पंधरा वर्ष अ, शहराला मिळणार आहेत, असे कामे आम्ही हाती घेणार आहेत. त्याच्यात आपले सीवेज ट्रीटमेंट असो, मलनिसरणचं वर्ल्ड वाह जे जलवाहिनी आणि अ, मलनिसरणची जे वाहिनी आहे ते टाकण्याचं काम आहे, रोड्सचं कॉन्क्रिटायझेशन मॅक्सिमम आपण किंवा व्हाईट टॉपिंग असं असे मोठे आम्ही काम हाती घेणार आहेत. अ, तसेच जे थोडा रेव्हेन्यू वाढण्याचे अजून काय काय नवीन उपक्रम घेता येईल त्याच्या आपण अ, त्याच्यावर लक्ष ठेवून अ, काही उपाययोजना केलेली आहे. जसं आपले जेवढे ॲसेट्स आहे महानगरपालिकेचे, हॉल्स असो, काही कॉमन फॅसिलिटीज असो, त्याला पी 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 मॉडेलवर कसा चालू राबवायचे त्याचं नियोजन आता चालू केलेलं आहे आणि ते एक या एक दोन महिन्यात ते चालू होईल. सगळे parking spots pay and park या पद्धतीवर आम्ही अ, म्हणजे या धोरणावर चालणार आहोत, तर त्याचा पण थोडा लाभ मनपाला होईल. तसेच जे मोठे मोठे गार्डन्स आपले खूप तयार झालेले आहे, अ, अ, बाळासाहेब ठाकरे अ, हृदय हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान आहे, पेलिकन पार्क आहे, गोदा पार्क आहे, ते पण आम्ही आउटसोर्स करून P P P B O T मॉडेलवर चालवणार आहोत. त्याचा पण उत्पन्न मनपाला भेटेल. अशा प्रकारची विविध उपक्रमातून ते आपला एकतर आपली फॅसिलिटीज मेंटेन राहतील, दुसरा आपला अ, उत्पन्न पण वाढतील, अशा प्रकारचा नियोजन आहे. अ, आगामी कुंभमेळ्यासाठी सिंहस्थासाठी अ, एक जे शासनाकडून जे कामे मंजूर होणार आहे त्यासाठी जे मनपाचा हिस्सा आहे अ, त्याच्यात आम्हाला जे अ, तरतूद करायची होती ते आम्ही दोनशे आणि दोनशे पंचवीस कोटी अशी चारशे पंचवीस कोटीची केलेली आहे. अ, त्याच्या व्यतिरिक्त जे आम्हाला हा कामे असे आहे की आता सुरू करणे खूप गरजेचे आहे, कारण की त्याला दोन वर्ष लागणार, अडीच वर्ष लागणार पूर्ण व्हायला आणि अजून मान्यता अ, जी आहे ते शासनाची क्रमप्राप्त आहे. तर अ, ते वाट न पाहता ते काम सुरू करण्यासाठी एक सीड मनी आपण असे कामासाठी जवळपास शंभर कोटीची शंभर ते दीडशे कोटी खर्च करण्याचा नियोजन केलेलं आहे. सध्या त्याच्यात एक टोकन तरतूद आम्ही ठेवलेली आहे पाच कोटीची, जे मार्चनंतर ती अ, तरतूद वाढेल. मग आणि हे फक्त ह्या कामासाठी ज्याला जे आपले खूप प्रायोरिटीचे आहे, पूर्ण व्हायला दोन ते अडीच वर्ष लागतील आणि आपण आता थांबू शकत नाही म्हणून हे ठेवली आहेत. हे पालिकेचे जे ठेवी आहे ते कुंभ सिंहस्थसाठीच मागच्या पाच दहा वर्षापासून ठेवली होती. जसा कर्ज निर्मूलन अ, एक अ, निधी होती की जे कर्ज घेतला असेल तर ते अ, पार पाडण्यासाठी मनपा नेहमी ठेवतो. पण आता आपण हे जे काम करायचे आहे ते कर्ज घेण्यापेक्षा त्यातून निधी आम्ही वापरणार आहोत, कारण की ते याच पर्पजसाठी होती. अशीच जे बाकीची पण ठेवी होती ते याचसाठी होती की सिंहस्था जे आपल्या उपयोगात येईल त्यासाठी ठेवली होती आणि म्हणून आपण हे दोन वर्षात पुढे काही कॅपिटल इंटेन्सिव्ह वर्क्स करणार आहोत, ज्याच्याकडून ॲक्च्युली जर पाहिला तर रिटर्न जे आर ओ आय आहे ते खूप चांगला शहरांना भेटेल पुढचे तीन चार पाच वर्षात.